हो का मैत्रिणींनो, इकडं खूप दिवसातनं व्हिडिओ काढायचं चाललंय, म्हणजे मीच काढते. आणि बाहेर आजीनं ठेवलाय गोळी भुसा, ती वाजत्यात घमेली धाडा धड धाडा धड धाडा धड.
गाया वाजवत्यात आत्ता आल्यावर. इकडं चाललंय आपला स्वयंपाक.
हा.
आज लय दिवसांना आवडीची भाजी चालली. सगळ्यांच्या आवडीची आहे ना अजून आजीन चिरली थोडीच, मग तेवढीच केली.
एवढीशीच काय केली मग? आपल्या रानातली ना?
सकाळ नाही नाही, दुसऱ्यांच्या रानात आणली.
मग? हा का?
लय दिवस झालं म्हणायचे का नाही गेला. मी एकदा विचारलेलं ना आणू का म्हणून, तर म्हणजे का नाही गेला, का नाही गेला, मग जायलाच नव्हतं झालं ना.
हा हा. मग कवा आणली?
मग अशा 4 वाजता जाऊन 4:30 वाजता. मग आता गेल्याशिवाय तर काय मनानं घरी येणार नाही.
हं.
मग म्हणलं जाऊन आणावं.
हा.
शिवराजला बसावलाय अभ्यासाला. लय दिवस व्हिडिओच काढलं नाही, कारण आमची पण दगदग झाली गावाला, इकडं तिकडं इकडं तिकडं फिरण्यात, त्यामुळे व्हिडिओ काढायला उलासच नव्हता. आज म्हणलं आता नित्य नियमानं चालू करायचं आहे रोज व्हिडिओ, त्यामुळं म्हणलं आपलं आजपासून चालू करावं.
हा.
रोज आज काढू उद्या काढू, आज काढू उद्या काढू. दीदीला पण अभ्यास असतो ना, दीदीला क्लास लावल्यात आजपासूनच, त्यामुळे दीदी जाते क्लासला.
पानं फाटले.
कशी काय फाटल्या तुझा मला दाखव, मला दाखवाय आण चल.
ह्याने फाडला असेल तो.
अभ्यास कर म्हणलं की पानं फाटले लगेच. जा घेऊन ये पटकन, दाखव मला कशी पानं फाटल्या ती.
आणि ती पण मी आधी पण मला क्लास चालू होता आठवीत, पण मीच बंद केलेला नंतर नंतर.
हा ना, शहाणी होती जरा, आता एवढी झाली त्यामुळे लावल्यात परत दिदी आमची.
हा का?
दहावीला जायचंय, क्लासवर काय आहे, एक तर आमच्या इथं गणित शिकवणार, गणित काय तिला येत नाही माझ्या शाळेतलं.
मासा नाही समजत.
मग तिला जरा क्लास लावल्यावर आता टीचर आमची खाऊ आपण काढून नाही फाडलं का?
ए हानी फाडलं मम्मी, खोटं बोलतोय हो. हो.
नाही पडलं.
खरं बोल.
फाडायचं असतं का अभ्यास बनवायला? अभ्यास का फाडायचं?
अहो हसतोय, अहो हसतोय, फाडलंय त्यांनी.
नाही फाडत तो, शहाणा आहे.
तर चाललंय इकडं असं आणि आता करतीये.
कांद्याची पात टाकते ना परतायला. आता आम्ही शिजवून नाही घेत, कोण कोण आज डायरेक्ट टाकतात. आम्ही जरा हे करून घेतो अगोदर, काय अगोदर शिजवून घेतो. कोण कोण डायरेक्ट शिजाय घालतात, पण आम्ही नाही तसं घालत.
तशी चव नाही लागत एवढी.
परवा पुण्याला गेलो तेव्हा काढणार होते थोडासा व्हिडिओ, पण ती मातीची भांडी घ्यायला येताना लई उशीर झाला, मग घेतलीच नाही. म्हणलं थोडी मातीची भांडी आणावी ते आता थोडी मातीची भांडी वापरायच्यात, बघायचं ट्राय करून आपण केल्याशिवाय तर काय करणार आहे.
हा.
काय नाही, लसूण टाकलाय, हिरवी मिरची टाकली, कांद्याची पात शिजवून घेतलेली डाळ घालून अशी पाणी नितळाय ठेवली. आता ही टाकायची, हलवून घ्यायची.
हो.
बाजरीच्या भाकरी बरोबर एकच नंबर लागते कांद्याची पात. आणि त्यातून पण शिळी जर भाकरी असेल तर मग काय एकच नादच, लय भारी.
तर असं काय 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 बनवायचं चाललंय.
भाजी चालली आपली.
आणि बोल ना काहीतरी.
काय भाजी हलावते.
आमच्या शाळेत आज काय आलं होतं माहितीये का?
काय?
असं ना रोडचा नियम हा, आणि त्याच्याबद्दल आपल्या आम्हाला पाऊण तासाचं लेक्चर होतं आणि त्याच्यावरून मग पाच प्रश्न विचारणार आणि त्याची उत्तर बरोबर दिला. एवढ्या एवढ्या मोठ्या ट्रॉफ्या होत्या.
मग
मिळाल्या काय काय पोरांना, आम्हाला चान्सच नाही भेटला उत्तर द्यायचा.
कसं काय?
नाही भेटला हो. पटपट हातवर केलं, मग पहिले पाचलाच घेतलं.
होय.
आणि आम्ही हात पण वर नव्हतं केलं मेन म्हणजे.
आता वाटतं ही पात ना मला कढईतच टाकावी लागणार आहे. बसाना ह्याच्यात जास्त आहे, नाही तर म्हणलं पुरायची नाही, पण जास्त झाली.
हा.
आता किती काढून जरा कढईतच टाकते, कढईत हलवाई ह्याच्यात हलवाई नाही.
हा. आणि मेन म्हणजे मी मध्ये लय आजारी पडलेले. म्हणजे मध्ये पार ना हो का, आज 8 दिवस, आज शनिवार आहे ना?
हा.
हो, आज 8 दिवसात झालेले बघ मी बड्डेला गेलेले आणि तिकडून मग आलेले. मग असं माय ना ह्याच्या खालीच गाठ आलेली.
शिवराज, तू शाळेत जातो, सांग ना मित्रांना.
सांग की.
उदासायला लागली भाजी, तिखट होणार आहे बहुतेक.
हा.
ते आता तव्यात हलवताच येईना, म्हणलं नाही जास्त व्हायची, पण भरपूर झाली. मी आजीला म्हणलेलं सगळी कापा, आजीने मला जास्त डाळ नाही टाकली.
हो, तर <coughs> आज पहिल्यांदाच पहिल्या दिवशी गेलेले.
शिवराजच्या पप्पांना लागते जास्त डाळ टाकलेली भाजी.
आज तासाचा पहिलाच दिवस होता आणि चांगला होता, पण असंच आहे की पहिल्या दिवशी गेल्या गेल्या सगळं समजू शकत नाही, वेळ लागेल त्याला, आहे का नाही?
हा ना, पण ते शाळेतलं काहीच कळाना त्यापेक्षा बरं आहे ना.
बरं आहे त्याच्यापेक्षा मग.
घरात बसून तू मोबाईल बघ जा. शिवराजला नुसता मोबाईल लागतो.
मग काय,
पप्पा आले की लगेच दे मोबाईल.
शाळेत शिक्षक शिकवतात पण पोरांचा कालवा आणि ती शिक्षकांचं पण लक्ष नाही लागत शिकवायला.
मिरची जास्त तिखट दिसते. पहिल्या मिरच्या आणलेल्या 15 दिवस गेल्या, इतक्या तिखट होत्या, दोनच टाकल्या तर तिखटच व्हायचं खिचडीला तर एकच.
सकाळी पण खिचडी लय सकाळी पण खिचडी लय तिखट झाली होती.
त्यामुळं मी नव्हती खाल्ली आज.
मग अशी नाही का तास जायच्या आधी मी खाल्ली तवा.
मिरच्या वाटून नव्हत्या टाकल्या, फोडूनच टाकलेल्या. म्हणलं वाटून टाकल्या तर काय खरंच नाही.
हा.
आता अशी कांद्याची पात बनवायची तरी आजीला डाळ नाही आज जास्त टाकली, आजीने थोडीच टाकली आहे. डाळ टाकल्या हरभऱ्याची जास्त तर एकच नंबर पात लागते, लई छान लागते.
हम्म.
आता कांदा भजी खायच्यात, कांदा भजी करते आत्ता.
कवा? आ.
भाजी खाली घेतली की तुम्हाला जेव्हा वाढत गरम गरम कांदा भजी करून घेते, मग खाते.
पातेल्यात मोठ्या घातलेली म्हणलं पुरायची नाही. त्यांना ती पात काय होतं पाण्यानं शिजून अशी जास्त होती. ती कांद्याची पात आणि भाकरी खायला तुम्ही पण या. आता उन्हाळा कामाला चालू केलं, यात्रा पण आली एक महिन्यावर.
हा, यात्रा आली आपण.
मसाला बनवलाय काल. आता कुरडया करायच्या पौर्णिमा झाल्यावर आणि उन्हाळा काम चालू करायचे. चाललंय डोक्यात नियोजन, थोडासा बिझनेस चालू करावा. तुम्ही सपोर्ट केला तर होईल आपला बिझनेस चालू. मग तुम्हाला सांगू काय बिझनेस चालू करणार आहे लवकरच. तुम्ही सपोर्टची गरज आहे, तुम्ही सपोर्ट करा. आपला चॅनल मॉनिटायझेशन नाही, मग आपण बिझनेस चालू केला तरी ती चॅनल मॉनिटायझेशन नसल्यामुळं आपला बिझनेस बंद पडू शकतो ना. तुम्ही थोड्या दिवस सपोर्ट केला, मी एकदा मॉनिटायझेशन झालं की मग आपल्या बिझनेस चालू करायला काय टेन्शन नाही.
मग होईल. चला तर.
मसाल्याचा करू.
असा.
सांडगे, कुरडया, शेवया, पापड असा बिझनेस चालू करू आपण आता. तुम्ही फक्त सपोर्ट करा थोड्या दिवस. आपलं सबस्क्रायबर अजून वाढू द्या, अजून थोडेच आहे, मग आपण करूया. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.